सध्या लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराचे वारे जे आहेत ते आता जोरात वाहू लागले. त्यामुळे आरोप प्रत्यारोप देखील सुरू झालेत. मात्र नारायण राणेंनी लोकसभा निवडणुकांचं भविष्य वर्तवलंय. यंदा देशात एनडीएचं सरकार येईल आणि मोदीच पंतप्रधान होतील, मात्र महाराष्ट्रात शिवसेनेच्या जागा कमी होतील असा अंदाज नारायण राणेंनी वर्तवलाय. आणि नारायण राणेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे यांनी.
महाराष्ट्राच्या राजकारणात नारायण राणे यांना एक विशेषण आहे, स्वाभिमानी नेतृत्व, वादळी नेतृत्व. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत माजी मुख्यमंत्री आणि भाजप पुरस्कृत खासदार नारायणराव राणे. नारायण राणे म्हटलं की शिवसेनेला भीती वाटते की shivsena टाळते? कारण shivsena भाजप युतीचा जेव्हा पुन्हा फॉर्म्युला अस्तित्वात आला, शिवसेनेकडून वारंवार सांगितलं जातं राणे युतीमध्ये नको, मग मंत्रिमंडळात घ्यायचं असेल तरी किंवा युतीची बोलणी असतील तरी. काय वाटतं की shivsena नेतृत्वाला भीती वाटते की राणेंना टाळलं जातं?
नाही, टाळण्याची हिंमत नाही त्यांची. त्यांना भीती वाटते, मी आलो तर त्यांचं अस्तित्व जाईल, कोण विचारणारच नाही. एक नारायण राणे बरोबर सगळी shivsena सारखंच आहे. त्यामुळे म्हणा किती जरी प्रयत्न केला तर माझं अस्तित्व कमी करू शकत नाही, ते दिवसेंदिवस वाढतच जाईल. उलट तुम्ही असा रडी गेम खेळल्याने त्यांचं अस्तित्व कमी होत जाईल.
ratnagiri sindhudurg चे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत तेही असा आरोप करतात की राणे साहेब भाजप बरोबर आहेत, कारण त्यांनाही ईडीचं भय दाखवलं गेलंय.
मला काय गरज आहे आणि मला माझं काय असं ईडीमध्ये? जेव्हा हे सगळं झालं तेव्हा मी स्वतः अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो, माझं दाखवलं माझं हे आहे, ह्याच्या पलीकडे काय. ज्या कंपन्या वगैरे दाखवल्या त्या माझ्या नव्हत्याच ना. 150 कंपन्या माझ्याकडे नव्हत्याच, माझ्या स्वतःच्या 27 कंपन्या होत्या. त्यामुळे मला ईडीची भीती दाखवून माझं ईडीशी काही नाही आहे. आता फक्त विनायक राऊतने सांभाळावं, विषय त्यांनी सुरू केला आहे. त्याच्या नेत्याचं जेव्हा मी सगळं डिटेल काढीन uddhav thackeray आणि ठाकरे कुटुंबाचं, तेव्हा म्हणा कसं प्रोटेक्ट करशील तर मी बघेन. ईडीची भीती कोणाला आहे, ईडीमुळे कोणाच्या नावावर केसेस आहे, किती आहेत, भुजबळच्या केसेस आणि या केसेसमध्ये कसं साम्य आहे, काय काय आहे त्याच्यात, सगळं माझ्या एवढं कोणाला माहित नाहीये.
पण भाजपचे नेते shivsena उमेदवाराच्या प्रचारासाठी ratnagiri sindhudurgमध्ये येतात, मुख्यमंत्री इथे येणं टाळतात, हे सर्व काय संकेत मारा?
नाही, मी टाळतात बिळतात काय म्हणणार नाही, त्यांना वेळ नसेल म्हणून आले नसतील. टाळायचा प्रश्न काय येतो, काय प्रश्न येतो?
तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याशी सध्या तुमचे कसे संबंध आहेत? कारण
चांगले संबंध आहे, चांगले संबंध आहे, पाठिंबा दिला की त्यांनी.
अच्छा, राज ठाकरे यांचा,
यांच्या पक्षाचे कार्यकर्ते सगळं माझं काम करतात.
पण ते मोदी आणि शहा विरोधी त्यांची मतं मांडतायत, अशा वेळेस ते राणेंना, कारण राणे
अपवाद आहे, राणे सगळ्यात अपवाद आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश सह Dinesh Dukhande, TV9 Marathi, Kankavli.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.